हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये गव्हाच्या पीठापासून झटपट तयार होणारा एकदम खुसखुशीत पदार्थ पाहणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर त्यासाठी मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सारख्या कपाने 2 कप गव्हाचं पीठ घेतलं. 1 चमचा भरून ओवा घ्यायचा आणि हातावर थोडं क्रश करायचं, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. चवीनुसार मीठ वापरायचा. यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत, यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि 2 ते 3 चमचे तूप वापरायचं. तूप किंवा तेल तुम्ही इथे वापरू शकता, यामुळे आपला पदार्थ खूप छान खुसखुशीत होतो. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं. सर्व एकजीव झाल्यानंतर 2 कप पिठासाठी 1 कप पाणी पुरेसं आहे. 1 कप पाणी वापरून छान व्यवस्थित जसं आपण पोळीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे. एकदम सैलसर ठेवायचं नाही कणिक, थोडं घट्टसरच ठेवायचं आहे आणि छान पीठ मळून घ्यायचं. घट्टसर मळून घेतलेला पीठ 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. तर आता 10 मिनिटे झालेले आहेत. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं, एकदा सॉफ्ट करून घ्यायचं हा पीठ. आता तयार पिठाचे 3 गोळे तयार करणार आहे मी मीडियम आकारामध्ये. तर अशा पद्धतीने याच आकारामध्ये 3 गोळे तयार करून घेऊया सर्वात अगोदर. आता एक पिठाचा गोळा घेऊन सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि त्याला लाटून घ्यायचं आहे. मीडियम आकारामध्ये चपाती लाटून घ्यायची. पोळी एकदम जास्त पातळही नको आणि एकदम जाडसरही नको, मीडियम आकारामध्ये आपण पोळी लाटून घेऊया. तर लाटून झालेली पोळी एका साईडला ठेवायचं आहे. तरी पोळी आपण साईडला ठेवूया. दुसऱ्या पिठाचा गोळासुद्धा सुक्या पिठामध्ये डीप करून घ्यायचं आणि त्याचीसुद्धा पोळी लाटून घ्यायची आहे सेम आकारामध्ये. तरीसुद्धा पोळी लाटून घेतली, हिलासुद्धा त्यावरती ठेवून तिसरा गोळा घेऊन यालासुद्धा लाटून घ्यायचं. तर ही सुद्धा पोळी लाटून झाली. आता यावरती तूप किंवा तेल लावून घ्यायचं. मी ते तुपाचा वापर करणार आहे. सर्व साईडने एकसारखं असं तूप लावून घ्यायचं.
तूप लावून झाल्यानंतर वरून सुकं पीठ भुरकवायचं थोडंसं आणि यावरती दुसरी पोळी ठेवायची. यावरती सुद्धा तेल लावून घ्यायचं, तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तेल किंवा तूप लावून झाल्यानंतर सुकं पीठ थोडं भुरकवून घ्यायचं आणि वरून तिसरी पोळी ठेवायची आणि थोडं प्रेस करून लाटून घ्यायचं. थोडंच लाटून घ्यायचं, एकदम चिटकवून घ्यायचं नाही, नाहीतर त्याच्या कडा वेगळ्या होणार नाही किंवा लेअर्स खुलणार नाही. थोडं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आपल्याकडे औषधीचं किंवा कोणत्याही प्रकारचे झाकण असेल तर ते इथे घेऊ शकता. याला सुक्या पिठामध्ये डीप करून आपण थोडं काजूचा आकार देणार आहोत अर्धवट, अशा पद्धतीने पाहू शकता. अशा पद्धतीने सर्व काजूचा आकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता यांना. तर बघा दिसायलाही मस्त वाटेल आणि खायला तर खूप टेस्टी होणार आहे आपली रेसिपी. तर पाहू शकता खूप छान आकार आलेला आहे. सर्व काजूंचा आकार मी अशाच पद्धतीने देणार आहे. तर एकाच लाईनमध्ये आकार द्यावा, एका लाईनमध्ये आकार दिला नाही तर तो जमत नाही. तर सर्व तयार कणकेचं मी अशाच पद्धतीने काजूचा आकार देऊन छान मठरी म्हणू शकतो आपण याला किंवा namkeen तयार करून घेणार आहे. तर सर्व पिठाच्या गोळ्यांना समान पद्धतीने आकार देऊन झालेला आहे. एवढं आकार तयार झालं आपल्या काजूचं. आता आपण यांना मस्त असं फ्राय करून घेऊयात. तर त्यासाठी तेल गरम करायला ठेवलं. तेल छान गरम झालं की यावरती सोडायचं आहे ते काजूचे तुकडे आणि 1 मिनिट याला हलवायचं नाही, नाहीतर ते एकमेकांना चिकटून बसू शकतात. 1 मिनिट झालेलं आहे. 1 मिनिट नंतर याला एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच पलटवून घ्यायचं, याची साईड चेंज करून घ्यायची आणि मीडियम आचेवरच छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय करू नका. जर गॅसची फ्लेम हाय केली तर बाहेरून डार्क कलर येईल आणि आतमधून शिजणार नाही अजिबात. त्यामुळे मीडियम किंवा कमी आचेवरच आपण सर्व फ्राय करून घेणार आहोत काजूचे आकार. तर पाहू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे सर्व काजू काढून घेऊयात. उरलेले सर्व काजूचे तुकडे मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर याच तेलामध्ये टाकायचं आणि मीडियम आचेवरच सर्व फ्राय करून घ्यायचे. तर यांनासुद्धा छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे सर्व काजू मी एका ताटामध्ये काढून घेते.
तर अशाच पद्धतीने सर्व काजूचे तुकडे मी इथे काढून घेतले. आता हे थोडे नमकीन होण्यासाठी यावरती मसाला भुरकवूया. त्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरून हे सर्व एकजीव करून घेऊयात. यामुळे आणखी छान चटपटीत नाश्ता तयार होतो, चटपटीत काजू तयार होतात आणि असंही तुम्ही महिनाभर यांना स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजची काजूची रेसिपी कशी वाटली, नमकीन किंवा मठरीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.